आत्ता आम्ही आलेलो आहोत बुद्धवनम परिसरामध्ये, नलगोंडा जिल्ह्यामध्ये, तेलंगणा राज्यामध्ये, नागार्जुनकोंडा या डॅमच्या जवळ. एकूण 7 विभागामध्ये व्यापलेलं हे बुद्धवनम आणि या 7 विभागाच्या मध्यभागी आहे हे विशाल बुद्ध स्तूप, महास्तूप. आणि या स्तूपाच्या आत आत्ता वंदनगृह आहे आणि या स्तूपाच्या बाह्य बाजूने या ठिकाणी विविध जातक कथा, शिल्प आणि तथागत बुद्धांच्या जीवनातील विविध प्रसंग शिल्पबद्ध करून हे शिल्पपट या स्तूपाच्या बाह्य बाजूवर डकवण्यात आलेले आहेत. आपण पाहतात हे दगडामध्ये, पांढऱ्या दगडामध्ये, हा लोकल स्टोन आहे, या लोकल दगडामध्ये हे अतिशय सुंदर या ठिकाणी शिल्पपट तयार करण्यात आलेले आहेत, जे वेगवेगळ्या स्तूपांवरती आणि बुद्ध लेणींवरती त्या काळामध्ये, बुद्ध काळाच्या नंतरच मौर्यांच्या काळामध्ये, सातवाहन काळामध्ये, कनिष्ठच्या काळामध्ये अशा पद्धतीनं लेणींमध्ये आणि स्तूपांवरती असे हे सगळे पट, जातक कथा शिल्पपट आणि बुद्ध जीवन प्रसंग शिल्पपट निर्माण करण्यात आले होते आणि ते पुढच्या पिढीला कळावेत, हा बुद्ध संस्कृतीचा वारसा पुढं जतन व्हावा, संवर्धन व्हावा आणि पुढच्या पिढीला ते समजावा म्हणून 2024-22 मध्ये अशा पद्धतीनं या ठिकाणी बुद्धवनम निर्माण करण्यात आलेला आहे. आणि या महास्तूपाच्या बाह्य बाजूनं अशा पद्धतीचे विविध शिल्पपट या ठिकाणी शिल्पांकन करून या बाह्य बाजूनं या स्तूपावर या ठिकाणी डकवण्यात आलेले आहेत. आमची राजर्षी शाहू महाविद्यालयाची सहल, MA Pali विभागाची सहल या बुद्धवनमला या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपण पाहतात हा परिसर इतका सुंदर, हिरव्यागार वनराईने नटलेला आणि बहरलेला हा बुद्धवनमचा परिसर आपण नक्कीच एकदा पाहाल अशी अपेक्षा आहे. आणि आपण पाहतात हे बुद्ध जीवन प्रसंग, बुद्ध जन्म ते निर्वाणापर्यंतचे विविध त्यांचे अर्थात बोधगयेचा संबोधी बुद्धत्व प्राप्तीचा प्रसंग असेल किंवा सारनाथ येथील धम्मचक्र प्रवर्तन धम्मोपदेश तो प्रसंग असेल किंवा लुंबिनीचा जन्मप्रसंग असेल किंवा श्रावस्तीचा प्रसंग असेल किंवा कुशीनगरचा त्या ठिकाणी महापरिनिर्वाण शिल्प असेल.
गिरिमानंद
म्हणजे तथागतांच्या जीवनामध्ये ज्या घटना घडल्या आणि तथागतांनी आपल्या एकूणच आयुष्यामध्ये जागोजागी ज्या जातक कथा सांगितल्या त्या जातक कथांचे शिल्प, त्यांच्या जीवन प्रसंगांचे शिल्प हे सर्व या बुद्धवनम महास्तूपाच्या बाह्य बाजूनं हे सगळे शिल्प दगडामध्ये, आलं का लक्षामध्ये, हे दगडामध्ये कोरून हे सगळे शिल्पपट या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आता आमच्या या पाली अभ्यास सहलीमध्ये माझ्यासोबत आहेत MA पालीमध्ये द्वितीय वर्षाला शिकणारे आमचे लातूरचे लालासाहेब बनसोडे, आमचे पत्रकार राहुल गायकवाड, पुण्यावरून आलेले आमच्या ज्योती टिळेकर मॅडम, माजी निवृत्त मुख्याध्यापक आमचे सदानंद कापोरे सर, अकोल्याहून आलेले आमच्या करुणा खिल्लारे मॅडम आणि अकोला शिर्डीवरून आलेले आमचे प्रभाकर मटके सर आणि शिक्षण विभागामध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या आमच्या साधना नगराळे मॅडम, तसेच आमच्या औरंगाबाद संगमनेरहून आलेल्या आमच्या वर्षा घोसाळे मॅडम, तसेच पूजा सोनवणे मॅडम, हे सगळे आमचे पालीचे विद्यार्थी आहेत. आणि मुंबईहून आलेल्या आमच्या आर्याजी, हां, आर्याजी, भिक्कुनी आर्याजी या सुद्धा या सहलीमध्ये सहभागी झालेले आहेत. म्हणजे आमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांची जी जिज्ञासा आहे, बुद्ध धम्म संस्कृती जाणून घेण्याची जी जिज्ञासा आहे आणि अशा पद्धतीनं प्रत्यक्ष वर्गामध्ये पाली शिकणं, स्तूप ही संकल्पना शिकणं, नागार्जुन त्यांचं चरित्र शिकणं, पण प्रत्यक्ष नागार्जुन ज्या भागामध्ये राहिले, ज्या ठिकाणी राहिले, त्या नागार्जुनांचा पुतळा, त्या नागार्जुनांचं तत्वज्ञान, संस्कृती आणि म्हणून त्यांची ही कर्मभूमी, अर्थात ते या ठिकाणी राहिले, त्यांनी कार्य केलं, हे प्रत्यक्ष जाणून घेण्यासाठी आमचे पालीचे विद्यार्थी खूप जिज्ञासू आहेत. आणि म्हणून ते जिज्ञासेपोटी या नागार्जुनकोंडा बेटावर अमरावती स्तूप आणि संपूर्ण तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधील बुद्ध साईट पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी सातवाहन, इक्ष्वाकू आणि या राजांची जे राजधानीचे जे शहर आहेत महाराष्ट्रामध्ये, मग जुन्नर असेल किंवा तेर असेल, प्रतिष्ठान अर्थात पैठण असेल, हे सगळे सातवाहनांची उपराजधानीचे शहर होते. आणि अमरावती हे सातवाहन राजाची मुख्य राजधानी होती आणि इक्ष्वाकू राजाची राजधानी हे नागार्जुनकोंडा होती. आणि म्हणून आमच्या पालीच्या विद्यार्थ्यांनी सातवाहनांची राजधानी अमरावती आणि इक्ष्वाकू राजांची राजधानी नागार्जुनकोंडा हे सुद्धा पाहिलेले आहे. आणि आज 2 नोव्हेंबर 2024 रोजी नागार्जुनकोंडा बेट आणि बोटीतून प्रवास करून ते बेट पाहिल्यानंतर आमची सहल परतीच्या प्रवासाला रवाना होणार आहे. धन्यवाद.
साधु, साधु, साधु.